आणि विविध विविध कारखान्यामध्ये काम करण्यामध्ये कामगार असा मेळावा देशामध्ये

मनसा के अधिकार है निर्णय स्वस्थ युकी से है कि जो अधिकार अपने मिला तो संविधान ने घटने तो अधिकार मिला घटने का अधिकार क्या मेरी के लिए जो त्या देशामध्ये हुकुमशाही घेते आणि हे आपण भारताच्या आजूबाजूच्या देशामध्ये बघितलं बांगलादेशमध्ये मुजीबुर रहमान तिथे अध्यक्ष होते त्यांची हत्या केली गेली आणि लष्कराने देश, देश हातात घेतला पाकिस्तानमध्ये असंच घेतलं लष्कराने देश हातामध्ये घातला श्री जनतेमध्ये असंच घातलं तिथंही लष्कराने हा देश हातामध्ये घेतला आणि ज्यावेळी देश लष्कर हातामध्ये घेत त्यावेळी तुमचे माझे सगळे अधिकार नष्ट होतात आणि ते व्हायचं नसेल ती स्थिती घेऊन द्यायची नसेल तर घटनेचं रक्षण करणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे सुदैवाने डॉक्टर बाबासाहेबांनी घटनेनं हा आपल्याला अधिकार दिलेला आहे या नियोजिकेमध्ये त्यांनी अधिक लक्ष घातलं त्याचं कारण गेले दहा वर्ष पार्लमेंटमध्ये ज्या लोकांच्या युतीनं आम्ही काम करतो आणि तिथं आता मोदींचं राज्य आहे मोदी त्यांच्या पार्लमेंटवर किती लक्ष आहे किती विश्वास आहे हे सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल फारच्या फायद्या दिवशी मोदींचा होतो तुम तुम्ही फायदा असेल पार्लमेंटमध्ये जाताना त्याच्या दारापूर्ती त्यांनी शासना दंड घेतात आणि सन्मान मी करतो हे दशाला दाखवलं आत्ताच पार्लमेंटचं सेशन चालू आहे ते सेशन एक महिन्याचं होतं आणि त्या एक महिन्याच्या सवन महिन्यामध्ये पंतप्रधान आमच्या सभागृहात किती राहिले किती वेळासाठी आले तर आपल्याला आश्चर्य वाटेल सन्मान व्यवस्था सुती असते ते सोडा पण बाकीच्या तीस दिवसातले जे दिवस होते त्या दिवसापैकी एक दिवस पंतप्रधान सभागृहात आले आणि काही मिनिटं बोलले आणि निघून गेले याचा असा आहे की ही जी संसदीय लोकशाही आहे त्याच्यावर त्यांचा कितपत विषयाचा आहे हे त्यांनी दाखवलं आणि माझ्यासारख्याला काळजीही वाटते एक भाजपचे खासदार आहेत ते आहेत कर्नाटकाचे त्यांचे अजनावे हेगडे आणि त्यांनी भाषण करताना सांगितलं की हे मत तुम्ही आम्हाला द्या आणि त्याचं कारण हे मत तुम्ही आम्हाला दिलं आणि सत्ता आमच्या हातात आली तर मोदींना या देशाची घटना बदलायची म्हणजे त्यांच्या मनात काय हे स्पष्ट कसर या देशाची घटना जो तुमचा अधिकार आहे तीच आम्ही बदलणार आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला मत द्या ही भूमिका घेणार याचा अर्थ लोकशाही सरकटाचे इथे त्याची स्वच्छता असता दिसते आणि म्हणून या निवडणुकीकडे भारता पाहिलं पाहिजे बारामती आणि हा मतदारसंघ इथं तुम्ही लोकांनी अनेकदा गावात लोकांना संधी देवी शक्ती देई लोकांच्यासाठी सत्ता वापरायची असते तो प्रयत्न केला आता तुम्ही एम एमआयजीसीचा उल्लेख या के ठिकाणी केला काय होतं इथं शैक्षणिक संस्था नव्हत्या कॉलेज नव्हतं मला असं होतं आहे की एकोणीसशे अठ्ठावन्न साली मी अकरावी फार झालो इथल्या एम बी आणि कॉलेजला शिकायचं होतं बारामसीत कॉलेज नव्हतं मला पुण्याच्या कॉमर्स कॉलेजमध्ये जावं लागलं इथं कॉलेज नव्हतं आज काय चित्र दिसतंय एक तर विद्याप्रतिष्ठानमध्ये पस्तीस हजार मुलं मुली शिकतात शारदा नगरमध्ये अठ्ठाव हजार मुली आणि मुलं शिकतात माळेगाव कॉलेजमध्ये का अशीच हजारो मुलं मिळू शिकतात सोमेश्वरमध्ये अशीच हजारो मुलं मुली शिकतात आणि बारामती हे पुण्याच्या नंतर शैक्षणिक केंद्र भरले <प्थाँगाँ> आणि साम्य प्रकारचं केंद्र वरले प्रतिष्ठान कधी आपण देणगी घेतो का तिथं काही ठिकाणी शैक्षणिक संस्था म्हणजे धंदा झाला आहे तो धंदा इथे आपण येऊन देणार नाही आणि चित्र बदल लोकांना ही संधी आपण दिली शैक्षणिक सुविधा दिली तसं हाताला काम पाहिजे म्हणून एमआयशी की कारखाने आणले शक्यतो माझा प्रयत्न हा होता की त्या कारखाने कसे आणायचे ते धुराले हवामध्ये पर्यावरणामध्ये काही नुकसान होईल असे शक्यतो कारखाने येऊन द्यायचे नाही मग येऊन द्यायचे काय शेती आणि शेती माल याच्यावर प्रक्रिया करणारे हे कारखाने आणायचे आणि म्हणून उदाहरणार्थ जाण्या मिक्सरचा कारखाना आणलं दुधाच्या सोसायच्या आधी काढल्या दूध जास्त झालं याच्या आधी मी पुण्याला दूध पाठवत होतो पण पुण्याला मर्यादा द्यायला लागल्या मग त्या दुधावर प्रक्रिया करण्यासाठी काय करता येईल त्यासाठी दाण्या मिळाली दुधाची फाउडर तयार करायला लागली उद्या फाउडर पावडरचं काय करायचं हा प्रश्न आला मग चॉकलेट तयार करणारी फेजर व्यवसायासाठी कंपनी आहे त्या फाउंडरपासून चॉकलेट केले आज विदर मुंबईच्या तुम्ही गेला आणि परदेशातून लोक येतात त्यांच्या हातात तिथं त्यांनी काही खरेदी केली याचे पार्सल हातात असतात आणि मी अनेकदा बघतो की इंग्लंडला जाऊन सिंगापूरला जाऊन दुबईला जाऊन लोकांनी जे मुलांच्यासाठी चॉकलेट खरेदी केली ते चॉकलेट वाजवून तिथे आणि हे परदेशातनं लोक खरेदी करतात आपलं माल तुमचे कष्ट त्यांनी तयार झालेला माल परदेशात जातो आणि एकाना लोकांना असतं फॉरेनचा माल आहे आणि तो फॉरेनचा माल तो घर खरेदी करतो आणि इथं आनंदाने या ठिकाणी त्याचा आस्वाद करतो असे काही कंपन्या काढल्या हा त्याच्यामध्ये ट्रान्सफरच्या संदर्भात सियाजोसारखी एक कंपनी काढली ही कंपनी तुम्हाला लोकांना माहीत नसेल थाफर नावाचे एक आमचे मित्र होते त्यांचं नाव ललित थाफर ना ते आता आहेच नाहीत मुंबईला त्यांच्या कंपन्या आहेत पुण्याला त्यांच्या कंपन्या आहेत रसद नावाची त्यांची कंपनी क्रॉमसन पंखे बनवतात ती त्यांची कंपनी आहे अशा अनेक कंपन्या होत्या एक दिवशी मी त्यांना सांगितलं की रणितजी तुम्ही इतके कालखाली मुंबईला पुण्याला नाशिकला ना, दिल्लीला पंजाबला ना करता वाराणसीमध्ये काम नाही करतो म्हणजे काय करता येईल म्हणजे तुम्ही सांगा एक पंधरा दिवसाचा मला वेळ द्या आणि नंतर मी मार्केटचा सर्वे करतो आणि तुम्हाला सांगतो म्हणजे पंधरा दिवसांनी मला त्यांनी सांगितलं की पुण्यामध्ये बजाजमध्ये ॲटो रिक्षा होते दुसरं कुणीच बनवत नाही मी ॲटो रिक्षा बनवायचा कारखाना बारा काढलं तर चालेल का म्हणजे या कारण तुम्हाला जमीन देतो काम करणारे कष्टकरी कामगार कर देतो त्यांनी निर्णय घेतला आज तुम्हाला माहीत असेल फ्री रोज कमीत कमी पन्नास ते साठ ट्रक काश्मीरपासून केरळपर्यंत रोज जातात तुमच्या त्या ठिकाणी मिळेल आणि हजार लोकांना काम त्या ठिकाणी मिळेल अशा अनेक कल्पने आपल्याला त्या ठिकाणी काढल्या मी नेहमी सांगत असतो आपला सगळा भाग कमी आहे दुष्काळी आहे आणि दुष्काळी असल्यामुळं शेती जिथं पाणी आहे तिथं शेती आहे इंग्रजांनी धरण बांधलं भाजलं त्या काळात आणि निरा डावा निरा उजवा कालवा झाला त्यामुळं काही भागात पाणी येतं तिथं ऊस होतो भागात शेती होती पण जिराज भागात काय जिराज भागात पाऊस नाही फाजला की दुष्काळी कामं करा ज्याच्या घरात दहावीस नाही पन्नास एकर जमीन आहे तोसुद्धा दुष्काळ फाजल्यावर बायकोच रोजगार झालीच्या कामावर जातो हे चित्र या ठिकाणी होत आणि हे चित्र वादलायचं असेल तर तिथं रोजगार वाजला पाहिजे रोजगार कसा वाढता येईल कारखानदारी वाजली पाहिजे ती कारखानदारी फक्त वारा करून चालतात समजून पुणे जिल्ह्याने पुण्यात ठेवला पुण्यातून निघालो बारा यायला पहिल्यांदा काय जातं झिजून तिथं कारखाने काढली त्याच्या आधी शासवत काढली जेजूजेनं बारावती झालो इथा इमादेशी काढली तिकडून फात सोनी निघालं तर तिथं तिचा एक उद्योग आहे इंडस्ट्री काढली काय त्याचं कुलकुर कुलकुमला इंडस्ट्री काढली त्याच्या फुलं इंदाफुर् काढली इंदाफुलच्या फलिकटसुद्धा आता काढली आणि पुण्यातनं सातारत जायला निघालो पुणे जिल्ह्याची हद्दं निराजने ओलांनी की सिल्वर एकेकाचं दुष्काळी ठिकाण आज त्या सुद्धा कर्थानी काढली आणि अक्षरशः हजारो लोकांना आज काम मिळायला लागलं त्याचा परिणाम घरामध्ये बदल झाला आज मी हा घराचा बदल बघतो पाच सहा छप्पन वर्षापूर्वी मी विधानसभेला उभा राहिलो वारावतीचं आमदारीसाठी आणि त्यावेळेला अनेक गावामध्ये आम्ही गेलो तर लोक स्वागत करायचे बसायला किर्तन टाकायचे त्यावेळेला खुर्ची नव्हती किर्तन म्हणते ना होत ला तो खाली असायचा बसायला आणि चहा द्यायची ते चहा कशातनं द्यायचे गरम पाणी त्याच्यात वेळचा ठरा आणि ते फित चहा मी स्वतः फिराल बारामतीमध्ये निवडणुकीच्यासाठी फिरत असताना नंतर निवडून दिलं काही ना काही काम सुरू केलं कारखानी वाजवळ सुरुवात केली सुधारणा झाली पुढच्या पाच वर्षात पुन्हा निवडणुकीला होत राहिलो तर त्या ठिकाणी चहा देताना हित केली तफ सुर कान कान सुचलेला तफ आला तर कफ असा असा आहे की त्याचा कान सुचलेला असा त्याच्यानंतर आणखीन तिसऱ्यांदा निवडून राहिलो मंत्री झालो मुख्यमंत्री झालो इथं अनेक गोष्टी केल्या आणि नंतर घरामध्ये कोणाशीही गेलो तर कव्वशी यायला लागली ती जी मुलगी आमची सून असेल मुलगी असेल ती तेमधून कव्वशी आणून चहा द्यायला लागली एखाद्याशी खुर्ची घरात बसायला लागली आणि आज जर गेलं तर त्याच्या खुद सुधारणा झाली आज घराचं राहण्याचं वातावरण हे बदललं आणि त्याचं महत्त्वाचं कारण दोन एक मुली शिकल्या आणि दुसरी गोष्ट हाताला काम मिळावं मुली शिकल्या की घर सुधारतात मुलं नुसतं शिकून चालणार नाही मुली शिकलं पाहिजे आणि जो फरण मुली शिकतात तो फरण तुमचं घर सुधारण्याशिवाय आणि म्हणून वारावशीमध्ये मुलींचं शिक्षण याच्यामध्ये अधिक लक्ष दिलं गेलं तुम्ही आज शारदा नगरला किंवा कुठल्या हजारो मुली या ठिकाणी शिकतात खेळ खाल्याचे असतात नुसत्याच्या माझा असतात असत असं नाही परीकडं सोलापूर दिल्याचे असतात फलटण वाडायचे असतात लावून लावून या ठिकाणी असतात आणि त्याचं महत्त्वाचं कारण मुलींच्या शिक्षणाला एक प्रकारचा आधार राहायचा इथं गुंजगिरी होऊन देत नाही मुलींचं संरक्षण केलं जातं आणि हाताला काम दिलं जातं या सगळ्या गोष्टीचा परिणाम हा सगळा भाग हा दिवसांना बदलतो आहे आणि हे परिवर्तन आपल्याला चालू ठेवायचं हे चालू ठेवायचं असेल तर कार्यक्रमावर लक्ष देऊन राजकारण करणाऱ्या शक्तीला पाठिंबा देणं हे तुमचं माझं काम आहे आणि त्यासाठी ही निवडणूक होत असते काही लोकांनी वेगळी भूमिका घेतली लोकशाहीमध्ये कुणालाही भूमिका घ्यायचा अधिकार आहे पण एक अर्थ आहे ते अर्थ असे आहे मी तुम्हाला मत वागितलं तुम्ही मला मत दिलं तुम्ही मला निवडून दिलं आणि निवडून दिल्याच्या नंतर मी जे मत ज्या नावाने ज्या पक्षाने ज्या कार्यक्रमांनी तुमच्याकडे वागित ते नाव पक्ष सगळं तुम्ही विसरला तर तुम्ही लोकांची फसवणूक करता की फसण होता काम नहीं राज्य हालांस भविष्य फायदा आज दुर्दान देशादे जे काही घटल तो वेगढ़ घटल मोदी साहब प्रधानमंत्री वाराणसी आए थे इतना भाषण केवर धरने राजणा आल पार्लबीमध्ये कधी गेलो भेटले तर अतिशय हे बी बोलतात हे बोलणं ठीक आहे पण करतात काय दुरुणं काय कोणते निर्णय त्यांनी घेतले सत्ता ही लोकांच्या वयासाठी वापरायची असते आज सत्ता ही हुकूमशाहीच्या दश्याला आपण जातो त्या पद्धतीनं वापरली जाते किंवा झारखंड नावाचं राज्य माहिती आहे का झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य मोदींच्या विरुद्ध भूमिका घेतली तिथल्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात राज्याचा मुख्यमंत्री तुरून आहे दिल्ली देशाची राजधानी केजरीवाल नावाचा सामान्य कुटुंबातला तरुण तिथं मुख्यमंत्री झाला राज्य चांगलं चालवलं त्यांची शैक्षणिक संस्था त्यांची आरोग्य केंद्र ही कशी चालवतात हे बघायला देशातनं लोक यायला लागले भारताच्या बाहेरून यायला लागले चांगलं राजकारणार आज सुरू आहे कशासाठी काही धोरण त्यांनी आखलं निकाच्याबद्दलचं धोरण राखण्यासाठी फार विषय जायचं असतं आता सुफ्रियांनी सांगितलं की पार्लमेंटमध्ये आम्ही गेलो आणि कामगारांचं धोरण ज्याच्या चर्चा करायची असेल त्याच्यात आम्ही सहभागी नाही झालो तर आम्ही कामगारांच्या हिताची दखल कशी करणार त्यासाठी धोरण राखलं पाहिजे शिक्षण अशाबद्दलचा विचार असेल ते शिक्षण असं साधू शिकण व्हायचं असेल तर त्यासाठी शैक्षणिक धोरण राखावं लागतं शेतीच्या संबंधीचं धोरण राखावं लागतं मी शेती खात्याचा दहा वर्ष मंत्री होतो एक गोष्ट माझ्या लक्षात आली की शेतकऱ्याच्या घरात आत्महत्या व्हायला लागल्या ज्यांनी आत्महत्या केली त्यांच्या घरी मी जाऊन आलो चौकशी केली का आत्महत्या केली माऊलींनी सांगितलं डोक्यात कर्ज होतो मुलीच्या लग्नातलं ते फेरता नाही आले थक बाकीदार झाले सावकार आला घराची भांडी कुंडी बाहेर काढली अभिनुषा पंचनामा झाला आणि माझ्या मालकाला ते सहन झालं नाही इंजिन आणि जीव दिला हा मृत्यू कशामुळे झाला कर्ज फाजारी हे कर्ज बाजारी झाला कसा घालवायचा सरकारने काही केलं पाहिजे मुंबईला दिल्लीला परत गेलो मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेतला आणि एका फटक्यानं देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं सत्तर हजार कटकृतीचा माफ करून टाकतो तुमच्या डोक्यावरचं उद्योग बंद वधे वधे कारखानदार उद्योग होती त्यांचा कर्ज माफ होतं पण ऐशी विमान जातो देशातल्या लोकांचं दोन याच्या अन्नाच्यासाठी मेहनत करतो त्याचं कर्ज नाही माफ करतो हे चालणार नाही हा निकाल अन्य लोकांनी घेतला आणि ठरवलं आजचे प्रधानमंत्री काय म्हणतात आजचे प्रधानमंत्री कर्ज वसवतात वसूल करतात त्या वसुलीचे सव्वन रुपये आले तर त्याचे सहा रुपये खेशा टाकतात आणि सांगतात की तुमच्या ठेशा तुम्ही पैसे टाकले माझी पैसे टाकायची गॅरंटी आहे गॅरंटी कशी वसूल करायचे शंभर आणि सहा फरक द्यायचे समोर वसूल करायची गॅरंटी हे अखेर प्रधानमंत्री म्हणतात ही सामान्य माणसाच्या दृष्टीनं योग्य गोष्ट नाही आणि म्हणून अशा अनेक गोष्टी आहेत ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधीच्या सरकारने केला मी काही अधिक उल्लेख करत नाही पण हा जो राज्य चालवण्याचा प्रकार आहे तो देशाच्या हिताचा नाही जिथं हित नाही तिथं बदल पाहिजे बदल पाहिजे असेल तर लोक लोकसभेची निवडणूक आणि वाचनावर वचन वचन जाऊ नये आता यावेळेची खून ही वेगळी आहे घराची खून ही तुम्हाला पाहत होती आता गमत झाली पक्ष घरा झेंडा सगळ्यांचीच वृद्धी जाईल सगळं म्हणजे बाकी तिथं काही गोष्टी नाही होलसेल सुधी झाली आणि सगळ्याच्या सगळ्यांनी सुरू झाली आता सगळ्या देशाला माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणी स्थापन केला आपण लोकांनी के केला हा फक्त आपण स्थापन केला जे घेऊन गेले त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये मतं मागितली की कुणाच्या नावाने मागितली राष्ट्रवादीच्या नावाने नेत्याच्या नावाने झेंडा कोणता होता शोध घडायचा होता आणि त्यामुळे सगळं घेऊन मंडळी केली त्यामुळं काही लोक नावलॅस झाले मी अंदर नावलैज व्हायचं नाही गेले आपण उभे करू नवीन नवीन तयार करू हा अधिकार लोकांनी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला आहे नवीन पक्ष काढू अव काही नसताना काढलं आहे तर फक्त नुकसान काढला राज का नाही राज्य हातामध्ये घेतलं अनेकांना मंत्री केलं अनेकांना आमदार केलं अनेकांना खासदार केलं अनेकांना केंद्राचा मंत्री उदाहरण घेतलं नवीन नवीन धोरणं घातली महिलांच्यासाठी धोरणं केली कधीही या देशामध्ये महिलांना वाफाच्या वाफीमध्ये कायद्याने अधिकार नव्हता तो दिला महिलांना अनेक गोष्टी संधी दिली आणि त्याचं कारण घर सुधारलं पाहिजे त्यासाठी सत्ता वापरली आणि हा निर्णय घेणारा जो फक्त होता तो फक्त सुधीला गेला तर नवीन विभाग करणं ठीक आहे एका दिवशी आपल्या सुद्धा चोरी होते म्हणून आपण घर चालवणं बंद करतो पुन्हा एकदा बरं त्याच पद्धतीनं आज आम्ही हा निकाल घेऊन नवा पक्ष नवा खून कार्यक्रम जुना हा घेऊन सुद्धा आणि त्यावेळेला नेहमीची खून आहे ती आता गेली आता सुचारी आली आणि तुचारी कोणती शिवछत्रपती ज्या वेळेला संघर्षाने जातात तर त्यावेळेला सन्मानाने त्यांना लोक त्यांच्या पाठीशी उभं राहतात पण विजय संपादन करून ज्यावेळेला वेळेस शिवछत फरत येतात त्यावेळेला दाराशी या चुचारीने त्यांचं स्वागत होतं आज महाराष्ट्राचं झालेल्या वादनातून महाराष्ट्राच्या सामान्य माणसाच्या जीवनाचं परिवर्तन त्याची चुचारी ही वाजवायचे त्यासाठी ही खून लक्षात ठेवली पाहिजे आणि हे काम ते करावं माझी एक या ठिकाणी आल्यानंतर सहजच गोष्ट करतात आली मी या समारंभात वैद्यरात आज पहिल्यांदाच आलो चालेल उंशी झाला आहे असे कार्यालय आहे पण तुम्ही आता पंधरा हजार वीस हजार कामगार काम करता तुमची संघटना आहे संघटनेमध्ये तुम्ही प्रश्न शोधून घेता तुझा अन्याय झाला तर त्यासाठी एका चौकशीत पदामध्ये न्याय मिळेल याची काळजी घेतात आता माझ्या कानाविक कंपनी या वेरी कंपनीमध्ये कामगार युनियन काळजी म्हणून राजेश लिन्शोरकर याचा गुन्हा काय कामगार युनियन काढली आणि त्यांना कामान काढलं आता त्याच्यासाठी भांडण करावं लागेल ही निवडणूक संशय मला आठवण करा तसा घेत नाही मी बघतो त्यांना त्यांना घ्यावं लागेल पण युनियन कारण हा वैशिक अधिकार आहे आणि युनियन कारण म्हणून नोकरीचं कारण असेल ते योग्य नाही हे वारावशी चालणार नाही बारावंशी म्हणजे कामगारांचं तुमचं वैशिष्ट्य आहे मी गेले अनेक वर्ष बघतोय तुम्ही कधी संघर्ष केला नाही तुम्ही कधी कारखानदारी विबंध फाडली नाही तुम्ही कधी कामगारांच्या राष्ट मागण्या न्यायाच्या चौकशीमधून ज्या मागितल्या त्याच्या आस्त्रस्फाला तुम्ही कधीही केले नाही आणि ही भूमिका तुम्ही घेत असेल तर न्यायमागाचा तुमचा अधिकार आहे आणि न्याय अधिकार तुम्ही वाजवल्यानंतर आम्हाला लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे की अशावेळी तुमच्या फाशीशी फाशी प्रमाणानं उभं राहायचं आणि ते काम आम्ही केल्याचं राहणार नाही आणि त्यासाठी मी सांगत होतो दुसरं की या कार्यालयात आपण जमलो तुम्ही इतक्या हजारोच्या संख्येनं काम करता बारामशी होणे एम आय जीसी होणे तुमचं स्वतःचं कार्यालय का करत होत कामगारांच्या माहितीचं त्यांच्याकडचं लग्न असेल त्यांच्या त्यांच्याकडचा कार्यक्रम असेल त्यांच्याकडचं आणखीन काय असेल शैक्षणिक सुविधा द्यायची असतील तर एखादी तुमची स्वतःची संस्था ही का चालू दे मी तुम्हाला एवढं सांगतो निवड होऊन द्या मी एमआर जे सांगतो तुम्हाला जमीनदार लावतो तुम्हाला जमीनदार असतो आणि तुम्ही नेते मंडळीने बसावं बसून त्याचं एक नियोजन तयार करावं आणि सगळ्यांनी थोडी थोडी वजगणी द्यावी आणि कारखानदारांनासुद्धा त्याच्यात मी गुंतवणूक करायला सांगतो आणि कामगारांच्या मालकीचं कामगार भवन हे मृत्यूमध्ये एम आय जी सीमध्ये तयार झालेलं आहे आणि तुमच्या सगळ्या चांगल्या सूचना होईल त्याची काळजी आपण त्या ठिकाणी घेऊ तो कार्यक्रम या ठिकाणी राहा आता काय अधिक बोलायचं नाही आणखी एक दोन ठिकाणी जायचं आहे ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे आणि माझी खात्री आहे की या प्रचंड संख्येनं तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला तुकाराम चौदा आणि त्यांचे सगळे सहकारी सतत मला सांगत होते की काही वेळासाठी ते आपण भेटूया मला आनंद आहे की आज तास दोन तासासाठी भेटता आल्या अनेक तुमच्या सहकार्यांचं भाषण ऐकायला लागली काही प्रश्न आहेत ते प्रश्न समजले आपण आपली एकजूट ही कायम ठेवली आणि इथून सुद्धा काळामध्ये सुद्धा आपल्या एकीच्या जवळ संघटनेच्या दौरा कष्टाच्या दौरा आणि ही उभी केलेली त्याच्या त्याच्याजवळ आपल्या सगळ्यांचे संसार हे कसे बदलतील याची काळजी घेऊ आणि ते निश्चित तुम्ही घ्याल हीच खबरदारी अशी काळजी व्यक्त करतो कर माझे दोन शब्द सोपतो